नमस्कार मित्रांनो, चाकूर व चाकूर परिसरातील सर्व जनतेस क- कळविण्यात अत्यंत आनंद होतो की आज सायंकाळी ठीक सात वाजता चाकूर येथे प्रतिवर्षाप्रमाणे होत असलेला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा माझी माय मंगल कार्यालय येथे संपन्न होत आहे. या तेवीस वर्ष पूर्ण केलेल्या या तेविसाव्या वर्षी होत असलेल्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध होत असलेल्या सर्व नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, भोजनासही यावं आणि सर्व वधूवरांना आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारचं आवाहन मी Balaji Patil Chakurkar व माझ्या सोबतच्या सर्व मित्र प- परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो, आवाहन करतो. आपण सर्वजण या आणि वधूवरास आशीर्वाद द्या. धन्यवाद.